बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये हॉर्न वाजवल्याच्या रागातून वाहन चालकावर प्राणघातक हल्ला केला गेलाय. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातील ही घटना आहे. वाहन चालकावर कोयत्यानं वार करण्याचा प्रयत्न केलाय. संशयितांनी गाडीवर दगडफेक सुद्धा केली आहे. गावगुंडांच्या गुंडगिरीचा व्हिडिओ हा समोर आलाय. नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल सुद्धा झालाय. आता या प्रकरणी पोलिसांचा पुढील तपास हा सुरू आहे. तरी दृश्य आपण पाहतोय नाशिकमधील आहेत. केवळ हॉर्न वाजवला या रागातून हातात कोयता घेऊन या वाहन चालकाला मारहाण करण्याचा प्रयत्न केलाय. नाशिकमध्ये हा प्रकार घडलेला आहे. वाहन चालकावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. केवळ हॉर्न वाजवला या रागातून या दोन तरुणांनी या वाहन चालकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. पोलीस या प्रकरणी तपास करतायत. दरम्यान संपूर्ण प्रकार हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. दोन तरुण कुठले आहेत, कोण आहेत याचा पोलीस आता तपास करतायत. दरम्यान या प्रकरणी वाहन चालकानं पोलीस ठाण्यात तक्रार सुद्धा दाखल केली आहे आणि आता पोलिसांचा या दृष्टीनं तपास सुरू झालाय. नाशिकमध्ये हा प्रकार घडलेला आहे. केवळ हॉर्न वाजवला या रागातून दोन तरुणांनी वाहन चालकाला मारहाण करण्याचा प्रयत्न केलाय. हातामध्ये कोयता घेत प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. तसंच यावेळेस या तरुणांनी शिवीगाळ केल्याचंही समोर आलंय. दरम्यान या प्रकरणी आता वाहन चालकानं गुन्हा दाखल केलेला आहे आणि आता पोलिसांचा या दोन तरुणांना पकडण्यासाठी, अटक करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. संपूर्ण प्रकार हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. तर दिवसा ढवळ्या नाशिकमध्ये हे असे गुन्हेगारीचे प्रकार घडतायत, त्यामुळं नाशिक पोलिसांच्या कार्यक्षमतेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. नाशिकमध्ये हा प्रकार घडलेला आहे. केवळ हॉर्न वाजवला या रागातून मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन तरुणांनी हातात कोयता घेऊन या वाहन चालकाला दमदाटी केली आहे. सोबतच हल्ला करण्याचा सुद्धा प्रयत्न केलाय. संपूर्ण व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय आणि आता पोलिसांचा तपास सुरू आहे.